तुमच्या डोळ्यांची काळजी आमचं कर्तव्य. व्हिजन केअर सेंटर, पलूस. 10 वर्षांची अविरत सेवा व 25 वर्षाचा अनुभव. आयुष्यमान भारत व महात्मा फुले योजना अंतर्गत मोफत शस्त्रक्रिया. ECHS, BSNL, MSEB, शासकीय कर्मचारी व इन्शुरन्स कॅशलेस सुविधा. डोळ्यांच्या सर्व विकारांवर आधुनिक उपचार व अचूक निदान. निकम tower, Palus, Tasgaon road. Phone number 7387760041 आणि 9272632793. गर्दीत हरवलेला फलक! पलूसच्या जुन्या बस स्थानकाला आचारसंहितेमुळे मिळाली ओळख. मोठमोठ्या होर्डिंग आणि डिजिटल बोर्डाच्या गर्दीत जवळपास झाकोळलेला आणि गुदमरलेला पलूसच्या जुना बस स्थानकाच्या फलकाचे अखेर पलूसकरांना दर्शन झालं आहे. पलूस नगर परिषद पंचवार्षिक निवडणुकीची आचारसंहिता सुरू झाल्यामुळे यापूर्वी डिजिटल होर्डिंगचे गजबजलेल्या पलूस जुने बस स्थानक आणि गुंडादाजी चौकाने अक्षरशः मोकळा श्वास घेतला आहे. बऱ्याच आंदोलनांचा साक्षीदार असलेला हा जुना बस स्थानक परिसर व चौक वाहतुकीच्या प्रचंड वर्दळीमुळे आणि जाहिरात फलकांच्या अतिक्रमणामुळे आपली ओळख गमावत चालला होता. या परिसरात असलेल्या अनेक लोकांना जुने बस स्थानक कुठे आहे असा प्रश्न विचारावा लागत असे. खरं तर या ठिकाणी वाहनांची प्रचंड वर्दळ असते. अशा ठिकाणी लावलेले जाहिरातीचे होर्डिंग्ज ट्रॅफिकमधून वाट काढताना प्रवाशांना पाहणं शक्य नसतं. असे असतानाही येथे होर्डिंग्ज लावण्याची स्पर्धाच पाहायला मिळत होती. आचारसंहितेमुळे हे फलक काढले गेल्याने जुन्या बस स्थानकाचा मूळ फलक पुन्हा एकदा दिसू लागला आहे, ज्यामुळे स्थानक शोधणे आता अधिक सोपे झाले आहे आणि परिसराने आपली मूळ ओळख काही प्रमाणात परत मिळवली आहे.
सणासुदीला कपडे खरेदी आता फक्त पलूसच्या हर्षल कलेक्शनमध्येच. सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांच्या दर्जेदार साड्या, suiting, shirting, kids wear, gents readymade wear मिळवण्याचे एकमेव ठिकाण हर्षल collection, Palus. Kids wear, ladies wear, men's wear सह लग्न बस्त्याची खास सोय. नवनवीन साड्यांच्या असंख्य व्हरायटीचे भव्य दालन. हर्षल collection, main road, Shri Dhondiraj Maharaj मंदिर समोर, गुंडादाजी चौक, पलूस. संपर्क 9890394214.